बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी खालापूर पोलिसांचा रूट मार्च. बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर खालापूर तालुक्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी बुधवारी तीनही हाळगावातून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. खालापूर तालुक्यातील हाळगावात गोहत्या प्रकरणामुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी कायद्याचा बडगा दाखवत कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यात यश मिळवले होते. खालापूर पोलिसांच्या हद्दीतून मुंबई पुणे जुना महामार्ग आणि द्रुतगती महामार्ग जातात. बकरी ईदच्या काळात जनावरांची अवैध वाहतूक होऊ शकते. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच जनावरांची अवैध वाहतूक टाळण्यासाठी पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर फाट्यावर चेकपोस्ट सुरू करण्यात आले आहे. बकरी ईदला कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महड फाटा, जामा मस्जिद हाळ खुर्द गाव, हुसेनिया मस्जिद ग्रामपंचायत हाळ खुर्द, अंजरुण फाटा अशी रूट मार्चला सुरुवात झाली. त्यानंतर मधला हाळ फाटा, जामा मस्जिद मधला हाळगाव, हाळ फाटा, कॅफे सागर हॉटेल, बौद्धवाडी, हाळ बुद्रुक, जामा मस्जिद, हाळ बुद्रुक फाटा असे मार्गक्रमण करत रूट मार्चचा समारोप करण्यात आला.
7 जून 2025 रोजी बकरी ईद हा सण आहे आणि हा मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहात साजरा करतात. यापूर्वी खालापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हामध्ये जो कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता, त्या अनुषंगाने आपण आगाऊ शांतता राखण्यासाठी या विभागातील गोरक्षक तसेच मुस्लिम बांधव यांची मीटिंग घेऊन त्यांना शांततेत सण साजरा करण्याबाबत सूचित करण्यात आलेलं होतं. त्या दृष्टीने अधिक सतर्कता म्हणून तिन्ही हा नंबर 1, 2 आणि 3 या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक अपर पोलीस अधीक्षक व DYSP यांच्या मार्गदर्शनाखाली काल रोजी रूट मार्च घेण्यात आला. यामध्ये आमचे RCP striking तसेच पोलीस ठाणे अधिकारी आणि स्टाफ हजर होता. उद्देश हाच आहे की सण हा शांततेत आणि निर्विघ्नपणे पार पाडावा आणि सामाजिक सलोखा राहावा, या दृष्टीने तो एक संदेश देण्याकरता रूट मार्च घेण्यात आलेला आहे.
पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च करण्यात आला. याप्रसंगी दंगा नियंत्रण पथक वडखळ, खालापूर पोलीस ठाण्यातील 6 अधिकारी तसेच 45 अंमलदार उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.